अ, इयत्ता सातवा वर्ग, सातव्या वर्गाची स्पर्धा आहे का मॅडम ही सर्व? हा, तर इयत्ता सातव्या वर्गाची ही स्पर्धा घेण्यात आली होती, रांगोळी स्पर्धा. यामध्ये सुंदर अशी रांगोळी ही रिद्धी चव्हाणनी काढलेली आहे, वर्ग सातवा. त्यानंतर सुंदर अशी मुलगी आणि ध्वज दिव्या अमोल निकोडे, वर्ग सातवा हिनं काढलेला आहे. आणि सोनाक्षी निकोडे हिनं सुद्धा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, त्यामध्ये ध्वज काढलेला आहे. त्यानंतर ही रांगोळी ही पण सुंदर दिसत आहे. संतोषी राठोड, राष्ट्रीय पक्षी मोर काढलेला आहे. आणि वैष्णवी कोंडुरवार हिनं सुद्धा छानपैकी रांगोळी काढलेली आहेत आणि मधामध्ये इंडिया वगैरे लिहिलेलं आहे. सुंदर रांगोळ्या काढलेल्या आहेत. नंबर वगैरे काढले का मॅडम? हा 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 पहिला नंबर आलेला आहे आणि राष्ट्रीय पक्षी मोर याचा दुसरा नंबर आलेला आहे. सुंदर अशा मुलींनी रांगोळ्या काढलेल्या आहे वर्गा वर्ग सातव्यामधील.